भन्नाट आयडिया. मुंबईतील रिक्षावाला महिन्याला कमावत आहे पाच ते आठ लाख रुपये, तेही रिक्षा न चालवता. बघा, बडे से बडा बिझनेस पैसे से नहीं, बडी आयडिया से बडा बनता है. शाहिद कपूरच्या बदमाश कंपनी सिनेमातील हा डायलॉग आठवण्याचं जे कारण आहे ना, ते मुंबईतील एक रिक्षावाला आहे. रिक्षा चालक दिवसाला किती पैसे कमावतात असं जर आपणास विचारलं तर उत्तर येईल हजार ते दोन हजार रुपये. मात्र मुंबईतील एक रिक्षावाला महिन्याला पाच ते आठ लाख रुपयांची कमाई जी आहे ती करतो आहे. विशेष म्हणजे यासाठी तो रिक्षा चालवत देखील नाही. मात्र त्याच्या सुपीक डोक्यामध्ये आलेली एक कल्पना चालली आणि त्याने अनेकांना अचंबित केलं. लेन्सकार्ट कंपनीचे प्रोडक्ट लीडर राहुल रुपानी यांनी लिंक्डइनवर एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी मुंबईतील लाखोंची कमाई करणाऱ्या रिक्षा चालकाची माहिती दिली. रुपानी नुकतेच व्हिसाच्या अपॉइंटमेंटसाठी अमेरिकन दूतावासामध्ये गेले होते. रुपानी तेथे गेल्यावर त्यांना सुरक्षा रक्षकांनी अडवलं आणि त्यांना त्यांची बॅग आत घेऊन जाण्यास मज्जाव केला, नकार दिला. अमेरिकन वाणिज्य दूतावासात लॉकरची सुविधा किंवा इतर कोणताही पर्याय उपलब्ध नसल्यामुळे येथे येणाऱ्या लोकांची ही गरज या रिक्षा चालकाने ओळखली. रुपानी यांनी पुढे सांगितले की मी सामान कुठे ठेवायचं या विचारात असताना एक रिक्षा चालक तेथे आला आणि त्यांनी बॅग ठेवायची का अशी विचारणा केली. रिक्षा चालकाने म्हटलं की साहेब, बॅग द्या, सुरक्षित ठेवेन, माझं रोजचं काम आहे, एक हजार रुपये लागतील. रुपानी यांनी म्हटलं की आधी मला याची भीती वाटली, मात्र अमेरिकन वाणिज्य दूतावासातील काम देखील महत्त्वाचं आहे, त्यामुळे आता सामान कुठे ठेवायचं असा विचारही मनामध्ये आला. अशा प्रकारे रिक्षा चालकाची व्यवसायाची जी भन्नाट कल्पना आहे, आयडिया आहे. रुपानी यांनी अधिक माहिती विचारली त्यावेळी रिक्षा चालकाने सांगितलं की तो रिक्षा अमेरिकन वाणिज्य दूतावासासमोर पार्क करतो आणि सर्व ग्राहकांना एक हजार रुपयांमध्ये ही बॅग जी आहे तो रिक्षा अमेरिकन वाणिज्य दूतावासाबाहेर पार्क करतो आणि सर्व ग्राहकांना एक हजार रुपयांमध्ये ही बॅग किपिंग सेवा जी आहे, म्हणजे बॅग ठेवण्यासाठीचे पैसे तो घेतो आणि बॅग किपिंग सेवा देतो. तर आपल्या पोस्टमध्ये रुपानी यांनी काय लिहिलंय बघा. अशा प्रकारे त्यांनी दररोज वीस ते तीस ग्राहक मिळतात. अशा प्रकारे त्याला दररोज वीस ते तीस ग्राहक मिळतात, ज्यातून त्याची कमाई दिवसाला वीस ते तीस हजार रुपये होते. म्हणजे रिक्षा न चालवता हा रिक्षा चालक महिन्याला पाच ते आठ लाख रुपयांची कमाई करतो. रिक्षा चालकाला याची कायदेशीर परवानगी नाही, मात्र स्थानिक पोलिसांच्या मदतीने तो असा करतो असं देखील रुपानी यांनी सांगितलं. सर्व बॅगा रिक्षात न ठेवता जवळच एका लॉकरमध्ये सुरक्षित ठेवल्या जातात आणि कुठलाही कसलाही त्रास होत नाही. अशा रीतीने रिक्षा चालकाने फक्त ग्राहकांच्या समस्येला समजून घेतले आणि एक business idea तयार केली. ही खरी उद्योजकता आहे जी रस्त्यावर आढळते, पुस्तकांमध्ये नाही, असं रुपानी यांनी म्हटलं आहे. अनेकांना फक्त बॅग ठेवण्यासाठी हजार रुपये जे आहे ते आकारणे चुकीचे वाटू शकते. काही काळासाठी तुमचे सामान लॉकरमध्ये ठेवण्याचा खर्च पन्नास ते शंभर रुपये असतो, मात्र लोकांची असहाय्यता लक्षात घेऊन हजार रुपये आकारले जातात हे देखील चुकीचे आहे, असं सुद्धा रुपानी यांनी म्हटलं आहे. ही भन्नाट आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण कुठला कुठला जॉब करता किंवा अशा प्रकारच्या आयडिया आपल्याकडे आहेत का नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा.
आणि हो, चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.